छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी.
खामगाव शहरातील उत्साह आणि ऊर्जा. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त एक अपूर्व उत्सव साजरा करण्याची तयारी. उन्हाळ्याच्या उष्णतेत सरबताचे वाटप एक शीतलता प्रदान करणारा क्षण. आनंदी चेहरे आणि समाधानाचे क्षण. युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. रॅलीत सहभागी होण्यासाठी तयार होणाऱ्या उत्साही चेहऱ्यांमध्ये नवीन ऊर्जा. हा उत्सव समाजातील सगळ्यांना एकत्र आणि एकमेकांशी जोडून देणारा एक अद्भुत सामाजिक एकात्मता प्रदर्शित करतो. छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त खामगावमध्ये युवकांनी भव्य मोटरसायकल रॅलीचे आयोजन केले. रॅलीत सहभागी युवकांनी भगवे झेंडे उंचावून छत्रपती संभाजी महाराजांचे जयघोष केले. रस्त्याच्या कडेला उत्साही नागरिकांची गर्दी दिसली. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर उत्साह आणि आनंदाची लकेर. मोटरसायकल रॅलीनंतर युवकांनी समाजातील गरजूंना सहाय्य करण्याचा संकल्प केला. खामगावच्या युवकांनी दाखविलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाने सर्वांचे मन जिंकले. छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीचे या भव्य सेलिब्रेशनने समाजातील एकजुटी आणि ऊर्जा दाखवून दिली.